तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे. इकडे वसू आत्या विक्रमला म्हणत असतात, विक्रम काय हरकत आहे, तुम्ही कधीतरी रम्याचा देखील विचार करून बघा ना. खरं तर तिनं तिचं सगळं आयुष्य पार्थसाठी पणाला लावलं आहे, सगळं आयुष्य पार्थसाठीच तिने तिचं खर्च केलं आहे, तरी देखील तुम्ही तिचा विचार का नाही करू शकत? त्यावर विक्रम वसू आत्यावर आणि रम्यावर चिडतो आणि त्यांना म्हणत असतो, तुम्ही दोघी प्लीज इथनं निघून घरामध्ये जाता का? त्यावर त्या म्हणत असतात, नाही विक्रम, तुला आज माझं ऐकूनच घ्यावं लागेल. त्यावर विक्रम काका त्यांना म्हणत असतात, तुम्ही वाद न करता गुपचूप तुमच्या तुमच्या रूममध्ये निघून जा. त्यानंतर त्या दोघीजणीही तिथनं निघून जातात आणि इकडे विक्रम काका त्या पार्थला म्हणत असतात, काय झालं पार्थ, खरं तर आज एवढ्या दिवसापासनं मी तुला बोललो नव्हतं या विषयावर, पण आता हे सर्व घटना होऊन देखील वीस दिवस झाले आहेत तरी देखील तुझं मत मात्र तेच आहे. तुला त्या काव्याचे जरा देखील प्रयत्न दिसत नाहीयेत का? ते म्हणत असतात, ती सततच तुला मनवण्याचा प्रयत्न करत आहे, ती तिची आस सुटू देत नाहीये आणि मला मान्य आहे तिने फार मोठा गुन्हा देखील केलेला आहे, पण खरं तर तू काय केलेस बायको, सतत तिचा भूतकाळ सांगण्याचा प्रयत्न करत असताना मात्र तू तिला सततच टाळत आलेला आहेस आणि आता मोठ्या प्रामाणिकपणाच्या तू गप्पा मारत आहेस. त्यावर तो म्हणतो, बाबा खरं तर मी रम्याच्या प-, प्रेमाचं आणि प्रामाणिकपणाचं याचं काहीही नाही आहे आणि मला कसलाही राग देखील नाही आहे, पण मला तर फक्त गिल्ट आहे, असं तो त्या विक्रमला सांगत असतो. तो म्हणत असतो, बाबा तुम्ही हे काय बोलताय, खरं तर एका झटक्यात हे सगळं विसरून जायचं आणि जसं की काही झालंच नाहीये अशाप्रमाणे त्यांना जवळ करायचं. बाबा तुम्ही हे काय बोलताय, खरं तर माझा काव्यावर राग नाहीये, मी त्यांना दोषही देत नाहीये, यात त्यांची ही चूक नाही आणि माझीही चूक नाहीये, असं तो त्या विक्रमला सांगत असतो. म्हणत असतो, पण मला मात्र मिटल्या डोळ्यांनी उघड्या डोळ्यांनी तीच इमेज दिसत आहे, तोच फोटो दिसत आहे जो आपण सोळा डिसेंबरला सर्वांनी पाहिला आहे. म्हणत असतो, आणि इतक्यात मी हे सगळं कसं विसरून जाऊ बाबा, सांगा ना. त्या ठिकाणी जर दुसरा कुठलाही मुलगा असता तर एका झटक्यात मी सर्व काही विसरून काव्याला ॲक्सेप्ट केलं असतं, पण मी ही गोष्ट कशी विसरू शकतो? तो मुलगा माझा भाऊ होता, माझा सख्खा भाऊ आहे, हे मी नाही विसरू शकत. खरं तर मी त्या दोघांना बऱ्याच वेळा ह्या घरामध्ये एकत्र वावरताना पाहिलं आहे आणि माझ्या डोक्यामध्ये मात्र त्यावेळेसही असाच विचार येतो, ज्या ज्या वेळेस मला ते आठवतं त्यावेळेसही या दोघांचं काही सुरू असेल का? तो म्हणत असतो, बाबा मी जीवाला विसरू शकत नाही आणि काव्याला मला विसरायचं नाहीये. खरं तर मला ते दोघं कायम एकत्रच आठवतात, मला ते कधीही वेगवेगळे आठवत नाहीत आणि ते आठवले की मला तो फोटो आठवतो, असं पार्थ सगळ्यांना सांगत असतो. म्हणत असतो, काव्या मला बऱ्याच वेळेस त्यांचा भूतकाळ सांगायला आल्या होत्या हे मी मान्यच करतो, पण हे सगळं माझ्या बुद्धीला पटतंय पण माझ्या मनाला पटत नाहीये बाबा. त्यावर युग म्हणत असतो, दादा पण हे सगळ्या तर कालच्या गोष्टी आहेत. त्यावर पार्थ म्हणत असतो, ठीक आहे मग आपण आजच्या पॉसिबिलिटीवर बोलूयात. जर आता पुन्हा काव्या आणि जीवा कधी ना कधी मला एकत्र दिसणारच, तो पुन्हा जीवा ह्या घरामध्ये कधी ना कधी येणार आणि त्यावेळेस मात्र पुन्हा माझ्या डोक्यामध्ये तेच चक्र सुरू होणार. जर मी इथे हॉलमध्ये असलो आणि ते दोघे जर किचनमध्ये असले तर मात्र पुन्हा माझ्या डोक्यामध्ये तोच संशय येणार, असं तो पार्थ विक्रमला सांगत असतो.
इकडे नंदिनीची आई आणि जीवा दोघे जण गप्पा मारत असतात. जीवा तिच्या आईला सांगत असतो, खरं तर आई मी ज्यावेळेस नंदिनीला रिक्षा चालवताना पाहिलं ना त्यावेळेस असं वाटलं ही रोज भाडे मारते की काय. त्यावर त्या म्हणत असतात, मला असं वाटतंय आपण ही गोष्ट मानिनीताईंना सांगायला हवी, पण जीवा मात्र त्यांना सांगू देत नाही. तो म्हणत असतो, आईला जर ही गोष्ट कळाली तर आई धावत पळत इकडे येईल आणि पुन्हा मला नंदिनीला जिंकण्यामध्ये अडथळे येतील, ती मला इथनं घेऊन जाईल, मला आता नंदिनीला जिंकूनच इथनं घेऊन जायचं आहे, प्लीज तुम्ही आईला सांगू नका, असं ती म्हणत असते.
ते नंदिनी जीवासाठी वरण भात घेऊन आलेली असते. ते पाहून तिची आई तिला म्हणत असते, अगं एवढं साधं जेवण. त्यावर ती म्हणत असते, अगं आई असं काय करते, तूप देखील घातलं आहे. आणि जीवा म्हणत असतो, आई खरं तर तुम्हाला कळणार नाही पण जीवानंदिनीच्या युनिव्हर्समध्ये ह्या वरण भाताला अगदी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यावर ती म्हणत असते, काय मग जीवा बरं झालायत वाटतं. त्यावर तिच्या आईला ती म्हणत असते, आई तू आता उगाचच ह्यांना पिन मारू नको, नाहीतर हे पुन्हा विसरून जातील की ह्यांना बरं नाहीये. त्यानंतर तिची आई म्हणत असते, खरं तर मला आता झोप देखील आली आहे, मी जाते, असं म्हणून तिची आई तिथनं निघून जाते. आणि इकडे जीवा मात्र उगाचच नाटक करत असतो आणि तिला म्हणत असतो, खरं तर ॲलर्जीमुळे मला माझ्या हातानं जेवता देखील येत नाहीये. आणि त्यानंतर नंदिनी त्याला जेवण खाऊ घालत असते. ती म्हणत असते, ठीक आहे मग मी खाऊ घालते. आणि त्यानंतर ती म्हणत असते, एक घास तिच्या बाबांचा, एक घास आईचा, एक घास नंदिनीचा, असं म्हणून ती जीवाला वरण भात खाऊ घालत असते. आणि तेवढ्यातच जीवाला ठसका लागतो. आणि इकडे
रम्या ऑफिसला जाण्यासाठी तयार झालेली असते. त्यानंतर ती वसू आत्यांना विचारत असते, आई तू मोबाईलमध्ये काय पाहत आहेस? त्यावर त्या म्हणत असतात, अगं मी त्या फालतू जीवाचे ब्लॉग बघत आहे. आता एकोणावीस दिवस झालेले आहेत आणि आता तीन दिवसांमध्ये हा असा काय मोठा तीर मारणार आहे. त्यावर रम्या तिच्या आईला सांगत असते, अगं खरं तर तो पुन्हा बघ तोंड घेऊन वापस घरी येईल, तो काही नंदिनीला आणू शकणार नाही. त्यावर आत्या तिला विचारत असतात, अगं तू एवढी तयार होऊन कुठे जात आहेस? त्यावर ती सांगत असते, आई मी ऑफिसला जात आहे. खरं तर माझं आज वर्क फ्रॉम होमच होतं, पण कसं आहे ना, आता पार्ट टॉप ट्वेंटी आर्किटेक्टपैकी एक निवड झाली आहे, त्यामुळे आम्हाला खूप प्रोजेक्टही आलेले आहेत. आणि एवढंच काय, मी ऑफिसला गेल्याने जास्त वेळ त्याच्यासोबत घालू शकेल आणि त्याला इम्प्रेस देखील करू शकेल. आज माझं प्रेझेंटेशनसुद्धा आहे, असं ती वसू आत्यांना सांगत असते. आणि इकडे युग मात्र पार्थकडे आलेला असतो. तो पार्थला बोलण्यासाठी आलेला असतो. पार्थ त्याला म्हणत असतो की काय मग हॉस्टेलला जाण्याची तयारी झाली का? सगळ्यांना तू भेटलास का? बाय बोललास का? असं तो पार्थ त्याला विचारत असतो. त्यावर तो म्हणतो, हो दादा, स्पेशली काव्या वहिनीला देखील मी भेटलो आहे. बस ना दादा, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि त्यानंतर तो म्हणतो, बोल काय बोलायचं आहे? त्यावर तो सांगत असतो, दादा खरं तर तू वहिनीला माफ करायला हवंस, कारण आधीची वहिनी आणि आत्ताच्या वहिनीमध्ये खूप फरक आहे. खरं तर तूच विचार कर, खरं तर वहिनी आधी किती चिडचिड करायची, तुझं असणं तिला नकोसं वाटायचं, पण आता मात्र तुझ्याशिवाय ती राहू शकत नाही, असं तो युग त्याला सांगत असतो.
म्हणत असतो, खरं तर दादा मी खूप कपल्स पाहिले आहेत, पण ह्या लेवलचा ट्रॉमा आणि ह्या लेवलचं प्रेमसुद्धा मी कधी पाहिलं नाहीये.
तो पार्थ म्हणत असतो, युगा खरं तर तुझी जेन झी आणि जेन अल्फाची डिक्शनरी ना तुझ्याकडेच राहू दे. त्यावर तो म्हणत असतो, तुला माझं म्हणणं कळत नाहीये का दादा? ठीक आहे, मी तुला बाबांच्याच भाषेत सांगतो.
तो म्हणत असतो, तुमच्या रिलेशनमध्ये तुम्ही गाडीचं एकच चाक एका वेळी का चालवता? आधी तू प्रेम व्यक्त केलं आणि आता ती प्रेम व्यक्त करत आहे, मग तुम्ही दोघेही हे दोन्ही चाकं एकाच वेळी का नाही चालवत? जर तुम्ही असं केलं तर बघा तुमची प्रेमाची गाडी कशी सुसाट धावते, असं तो युग त्याला समजावून सांगत असतो.
म्हणत असतो,
दादा तू काव्या वहिनीवर खूप प्रेम करतो, ह्या रिॲलिटीवरनं तू पळून जाऊ नको आणि तिचा पुन्हा विचार कर, असं युग त्याला सांगत असतो. आणि इकडे नंदिनी मात्र फार टेन्शनमध्ये असते, कारण तिचे सर्व फंड संपलेले असतात. आणि तेवढ्यातच तिची आई इकडे जीवासाठी नाश्ता पाठवत असते आणि म्हणत असते, नंदिनीने बनवले आहेत असं जीवांना सांगा. इकडे गुड्डू भैया जीवासाठी नाश्ता घेऊन येतो. त्यावर तो जीवा म्हणत असतो, मला आता नाश्ता नाही करायचा कारण माझं काम आहे. त्यावर गुड्डू वॉचमॅन त्याला सांगत असतो, ठीक आहे मग मीच हे दोन्ही प्लेट पोहे खाऊन घेतो, कारण हे पोहे नंदिनीने बनवले आहेत खास तुमच्यासाठी.
हे ऐकल्यानंतर जीवा चटकन ते पोहे खाऊन घेतो आणि इकडे पार्थ आणि रम्या मात्र दोघे जण एकत्र ऑफिसमध्ये आलेले असतात. रम्या इकडे क्लायंटला तिचं प्रेझेंटेशन देत आहे आणि ती सांगत असते, ह्या प्रोजेक्टचं नाव आहे सिक्सर. मुद्दामच थोडा क्रिकेटचा फील ठेवला आहे कारण आपल्या या प्रोजेक्टमध्ये सहा मेन कॅची गोष्टी असतील. सांगत असते, आपल्या घरामध्ये शांत आणि सुंदर देवघर असेल, याचबरोबर प्ले एरिया देखील असेल, स्विमिंग पूल देखील असेल, मिनी थिएटर, एवढंच काय तर वर्क फ्रॉम होमसाठी छोटासा वर्क रूम आणि एवढंच काय आणखी पुढे ओपन टेरेस कॅफे देखील आम्ही ॲड केलेला आहे. म्हणत असते, ह्या सहा गोष्टी क्लायंट्सला आपलं घर विकत घ्यायला भाग पाडतील. त्यावर पार्थ त्या क्लायंटला विचारत असतो, कसा वाटला मग आमचा प्रोजेक्ट सिक्सर? त्यावर ते सांगत असतात, नथिंग न्यू. खरं तर पार्थ देशमुख आता तुम्ही टॉप ट्वेंटी आर्किटेक्टपैकी एक झालेले आहात. आणि इकडे ती नंदिनी मात्र तिच्या बाबांना पोहे वाढत असते. त्यानंतर ते पोहे खातात तर त्यामध्ये मीठ नसतं. ते म्हणत असतात, नंदिनी तू पोह्यामध्ये कसलंही मीठ घातलं नाहीयेस. आणि तिचं मात्र त्यांच्या बोलण्याकडे लक्ष नसतं. त्यावर ते म्हणतात, नंदिनी इथे बस माझ्याजवळ आणि नेमकं काय झालं आहे हे सांग. त्यावर ती म्हणत असते, नाही बाबा काही नाही. त्यावर तिचे बाबा तिला म्हणत असतात, तू टेन्शनमध्ये आहेस, मला कळत नाही का? मला तुझ्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत आहे. आता माझ्यापासनं काहीही न लपवता सांग काय झालं आहे. त्यावर ती सांगत असते, बाबा खरं तर आनंद निवासचे सर्व फंड संपले आहेत आणि मला आता फंड्सची गरज आहे. जवळजवळ मला पाच लाख रुपये लागणार आहेत आणि फंड्सशिवाय पुढचे सगळे कामं देखील अपूर्ण राहतील. त्यावर तिचे बाबा तिला म्हणत असतात, एवढंच काय तर मग मी तुला पैसे देतो, मी तुला आत्ता चेक साईन करून देतो. त्यावर नंदिनी म्हणत असते, बाबा मला दुसऱ्या कोणाकडनंही मदत घ्यायची नाही आहे आणि एवढीच वेळ आली तर मला माझ्या एफ डी तोडाव्या लागतील, मी ते करेल, पण मला माझ्या माणसांकडनं कसलीही मदत घ्यायची नाही आहे. तेवढ्यातच नंदिनीची आई तिथे येते आणि तिला म्हणत असते, अगं तू ही गोष्ट जीवाला सांग, जीवा नक्कीच तुझी मदत करतील. त्यावर तिचे बाबा चिडतात आणि म्हणतात, तू आधी घरात जा शारदा आणि चहा टाक. खरं तर त्या जीवाकडनं कसलीही मदत घ्यायची नाहीये असं ते त्या नंदिनीला बजावून सांगत असतात. आणि इकडे क्लायंट पार्थला म्हणत असतात, खरं तर आता लोक तुमच्याकडे रोल मॉडेल म्हणून देखील बघणार आहेत, तर तुम्ही असा कॉमन प्रोजेक्ट आणून चालणार नाही, तुम्ही आणखी यामध्ये काहीतरी कॅची आणि नवीन गोष्टी ॲड करायला हव्यात.
त्यावर तो विचार करत असतो, आता नेमकं आणखी काय नवीन गोष्टी आणायला हव्यात. तेवढ्यातच ऑफिसमध्ये काव्या आलेली असते आणि काव्या त्या क्लायंटला म्हणत असते, मी तुम्हाला काहीतरी आयडिया देऊ शकते, माझ्याकडे एक भन्नाट आयडिया आहे. आणि तेवढ्यातच पार्थ तिला म्हणतो, मग काय काव्या पार्थ देशमुख, तुमच्याकडे कसली आयडिया आहे असं तिला विचारतो. आणि रम्याला मात्र पार्थने तिला काव्या देशमुख म्हटल्यामुळे प्रचंड राग आलेला असतो. तिला वाटत असतं ही पुन्हा पुन्हा ऑफिसमध्ये का येत आहे. त्यानंतर
ती लगेचच वसू आत्यांना मेसेज करत असते.
इकडे नंदिनीची आई जीवाला सांगत असते, नंदिनीला फंड्सची गरज आहे. तो म्हणत असतो, मला माहीत आहे ती कोणाकडनंही मदत घेणार नाही, त्यामुळेच बघा आता मी तिला कसे फंड्स जमा करून देत होते. लगेचच तो एक ब्लॉग बनवतो आणि त्याच्या सगळ्या फॅन्सला सांगत असतो, तुम्हाला जर मदत करायची असेल तर प्रत्येकी दहा दहा रुपये नंदिनी आनंद निवास आश्रम ह्या अकाउंटवरती तुम्ही टाकायचेत. आणि तेवढ्यातच खूप मोठे पैसे थोड्याच मिनिटामध्ये जमा होतात. आणि हे पाहून नंदिनी मात्र फार इम्प्रेस झालेली असते आणि तिची आई तिला म्हणत असते, बघ ह्या वीस दिवसांमध्ये त्यांनी एवढ्या लोकांचं मन जिंकलं आहे, पण फक्त तुझंच मन ते जिंकू शकले नाही, असं शारदा तिला सांगत असते. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडलेला असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.